नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींनो, ताईंनो, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज काहीतरी वेगळं म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. रोज तर म्हणजे घरातलं रुटीन वगैरे शेअर करते, kitchen cleaning, तर आज शेअर करणार आहे बघा. तर चला किचनमध्ये दाखवते तुम्हाला. तर आज म्हणलं की मी धपाट्याची recipe, म्हणजे पारंपरिक धपाट्या खूप खुसखुशीत आणि खमंग होतात बघा. तर त्याची recipe मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ असाच नक्की कंटिन्यू करा, सगळ्यांनी लास्टपर्यंत बघा.
तर मी आता हे जिरे आणि धने भाजून घेते बघा. बघू शकता तुम्ही, चांगले लाल होईपर्यंत मी धने आणि जिरे भाजून घेतले, ते आता मी काढून घेते बघा. धने आणि जिरे गार होईपर्यंत मी मिरच्या भाजून घेते थोड्या, कारण की कच्च्या मिरच्या जर टाकल्या तर पोट खराब होऊ शकतं, म्हणून थोड्या त्याला भाजून घ्यायच्या. मिरच्या थोड्या मी भाजून घेते. तर बघू शकता मिरच्या छानपैकी अशा भाजलेल्या आहेत बघा. तोपर्यंत मी हे बारीक करून घेते मिक्सरला, ती झारल्यानंतर हे मिरच्या बारीक करून घेते. तर ही आपली जिऱ्याची आणि धन्याची पावडर करून तयार झालेली आहे बघा. ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि यामध्येच मी आता मिरची पण बारीक करून घेते. तर आम्हाला जास्त तिखट लागतं, त्यामुळे मी भरपूर मिरच्या घेतलेल्या आहेत. तर यामध्येच लसूण टाकून घेते मी. तर आता हे बारीक करून घेऊया. तर बघू शकता हे मस्त असं मी बारीक करून घेतलेलं आहे मिरची आणि लसणाचं वाटण, आणि यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. हे बघू शकता तुम्ही किती छान अशा प्रकारे. तर मी आता गव्हाचं पीठ 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बेसन ॲड करून घेते. आणि आता तर हे बघू शकता मी बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि ह्यामध्येच मी आता मीठ पण ॲड करते, चवीनुसार मीठ पण ॲड करून घेते आता मी. आता यामध्येच जिरा आणि धन्याची पावडर बारीक केलेली मिक्स करून घेते. आता मिरची आणि लसूण हे पण मी तर हे आता सगळं मी एकत्र करून घेते बघा. हे असं सगळ्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं, सगळं आपले मसाला हे घातलेलं सगळं एकजीव झालं पाहिजे. आणि परत थोडं थोडं पाणी घालून आणि एक राहिलंच बघा हळद टाकायची ह्याच्यात, तर हळद पण मी ॲड करून घेते. तर हळद पण ॲड केली बघा मी. आणि तर कोथिंबीर पण मी त्यामध्ये ॲड करून घेते आता, भरपूर अशी कोथिंबीर. आता ते मी सगळं मिक्स करून घेते बघा. थोडं पाणी मिक्स करून ते आपल्याला पीठ मळून घ्यायचं आता. अगदी जास्त पाणी असं ओतायचं नाही, थोडं थोडं मिक्स करत आपल्याला मस्त असं पीठ मळून तयार झालेलं आहे बघा. त्याला आता एक 5-10 मिनटं झाकून ठेवते मी. असं 5-10 मिनटं आता झाकून ठेवते त्याला. आणि परत मी तर आता झालेले आहेत आपली 5-10 मिनटं. तर आपण धपाट्यासाठी एक आपल्याला सुती कापड लागेल बघा. तर आपल्याला एक सुती कापड लागणार आहे बघा. आणि मी हे रुमालच घेतलेला आहे स्वच्छ धुवून छान. आणि चला मग आपण आता सुरुवात करूया. मोठा असा गोळा घ्यायचा धपाट्यासाठी, जेवढा मी चपातीला घेतो. तर बघू शकता तुम्ही, असा गोळा घ्यायचा आणि त्यात मी आणि पाणी घेत घेत चला. तर बघू शकता मस्त असा गोल. ह्या कडा पण आपल्याला मस्त अशा दाबून घ्यायच्या आहे. जाड राहिली की व्यवस्थित लागत नाही खाताना, अगदी पातळ असं करून घ्यायचं म्हणजे खाताना छान लागते. आणि पूर्ण गोल करून झाल्यानंतर त्यामध्ये अशी बोटे तेल थोडं चिटकू नये म्हणून तव्यामध्ये घालून घेऊया. पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून घेतलं की म्हणजे चिटकत नाही.
तर आज काहीतरी वेगळं तुमच्यावर मी शेअर केलं आहे बघा. म्हणजे I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. म्हणजे पारंपरिक धपाट्यांची recipe, तर खूप छान recipe मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. म्हणजे माझ्या पद्धतीनेच recipe शेअर केली आहे. प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असेल, म्हणजे थोडीफार वेगळी असेल. आमच्या घरात खूप तिखट आवडतं, त्यामुळं मग मिरची मी जास्त ॲड करते. तर अशा प्रकारे माझ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं आहे आज कशा प्रकारच्या धपाट्या म्हणजे खमंग होतात, इतक्या टेस्टी लागतात ना बासच बघा. तर साधी सोपीच बघा माझी जशी recipe आहे तशी तुमच्याबरोबर शेअर केली आहे बघा. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत सगळ्यांनी बघा, कसा वाटतो तुम्हाला नक्की कमेंट करून मला सांगा. आणि म्हणजे ज्याची त्याची पद्धत वेगळी असेल, ही पद्धत जर तुम्हाला आवडली तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि खरं तर बघा मी आज साडीच नेसली होती. म्हणजे रोज कसं होतं ड्रेस नाही तर नाईन्टी वगैरे नाईन्टीच घालते, मग साडी काय घालायचं होतच नाही. कुठेतरी बाहेर वगैरे काहीतरी जायचं असलं तर तरी पण ड्रेसच घालते, पण हळदी कुंकवाचा वगैरे कार्यक्रम असला तर साडी वेअर करते. तर जास्त वगैरे बाहेर जातच नाही ना, मग साड्या अशाच पडून आहेत, म्हटलं की साडीच वेअर करावी. आणि आज काहीतरी स्पेशल करावं म्हटलं तर आज धपाट्या केल्या, ह्यांना खूप आवडतात धपाट्या. तर अशा मी धपाटे केलेल्या आहेत बघा. तर तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. इतक्या छान लागतात ना, खूप छान. आणि धपाट्याबरोबर मी काय केलं होतं बघा, मटकीची उसळ पण केली होती आणि दही पण आणलं होतं. खूप छान लागतं. तुम्ही पण नक्की असं माझ्यासारखं एकदा ट्राय करून बघा.
नक्की तुम्हाला आवडेल बघा. तर व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये नक्की माझे व्हिडिओ शेअर करा. चला भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.